निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव असे म्हटले जाते. जामनेर नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर हा उत्सव साजरा केला जात आहे. गेल्या 2 दिवसापासून या लोकशाहीच्या उत्सवातील काही व्हिडिओ समाजमाध्यमात व्हायरल झाले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून लोकशाहीत काय चालले आहे हे वेगळे सांगण्याची गरज नाही. उमेदवार पळविणे, बिनविरोध करणे, माझा उमेदवार तुला पाठिंबा देईल, तुझा उमेदवार मला पाठिंबा देईल का, अशी जरतरची भाषा करणारे राजकीय पक्ष आज लोकांसमोर लोकशाहीचा उत्सवात सामील होत आहेत. कोणत्या पदासाठी कोणत्या उमेदवारांनी काय घेऊन आणि काय त्याग करून माघार घेतली हे वेगळे सांगण्याची गरज नाही, हे समोर येत आहे. कोणाला माघारीसाठी कशा पद्धतीने आणले गेले, कोण कसा आला आणि त्याच्या मागे त्याचे काय इप्सित साध्य झाले हे सगळ्यांना कळतं, पण बोलायला कोणी तयार नाही. बोलण्याची गरज नाही, मतदारांना सगळं कळतंय. अजून निवडणुकीची रणधुमाळी सुरू व्हायची आहे. तत्पूर्वी हा जो वाद रंगला आहे त्यामुळे मतदारांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे, कारण त्यांना सुद्धा मतदानाचा हक्क मिळाला आहे. त्यांनी आपल्या मतदानाच्या बळावर अशा प्रवृत्तींना, अपप्रवृत्तींना थारा द्यायला नको हे मात्र नक्की. येणाऱ्या काळात काय घटना घडणार हे सर्वांसमोर येणारच आहे.